नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या मंगळवारी म्हणजे 4 मार्च 2025 रोजी चाळीसगावमध्ये बबलूभाऊ सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडी येणार आहे. मित्रांनो, ही वासरांची गाडी कर्नाटक आणि तमिळनाडू ह्या राज्यातून मित्रांनो जंगलातून फिरून खरेदी केलेली वासरांची गाडी असणार आहे. कुठल्याही प्रकारे मित्रांनो कुठल्याही बाजाराचा रिटायर माल किंवा वापरला गेलेला माल नसणार आहे. मित्रांनो, एकदम ओरिजिनल जातीवंत प्युअर आणि फ्रेश मित्रांनो आदतमध्ये म्हैसूर वासरांची गाडी ही येणार आहे. म्हणून जर कोणालाही बैलगाडा शर्यतीसाठी टॉप क्वालिटी एक नंबर फ्रेश आदतमध्ये म्हैसूर वासरं लागत असतील तर बबलू भाऊ सोनवणे त्याचबरोबर माऊली शेठ यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, ही गाडी 4 मार्च 2025 रोजी म्हणजेच येत्या मंगळवारी गाडी येणार आहे. म्हणून जर कोणालाही म्हैसूर वासरं खरेदी करायचे असतील तर लवकर कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल तुम्हाला 22 आदत म्हैसूर वासरू बघायला भेटणार आहे, ज्यांची एज मित्रांनो जवळपास 8-9 महिन्यापासून तर 14-15 महिन्यापर्यंत मित्रांनो ज्यांची एज असणार आहे. म्हणून मित्रांनो लहानपासून तर मोठ्यापर्यंत तुम्हाला वासरं हे घ्यायला भेटतील. मित्रांनो, काही वासरं असे की तुम्ही त्यांना लगेच गळा देखील घालू शकता आणि काही वासरं मित्रांनो तुम्ही महिना दीड महिन्यानंतर देखील गळा घालू शकतात, म्हणजे तुम्ही टांग्याला छकड्याला झोपवू शकतात. असे वासरं मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो, थोडे व्हिडिओ ह्या वेळेस व्हिडिओ पहिल्यासारखे व्हिडिओ आलेले नाही आहेत, कारण की मित्रांनो ह्या वेळेस जे वासरं पळवण्यासाठी जागा आहे ही जागा व्यवस्थित भेटली नाही आहे, कारण की तिकडे कुठेतरी लग्न आहे, तर लग्न असल्याकारणाने मित्रांनो व्हिडिओ व्यवस्थित शूट करता आलेले नाही आहे. पब्लिक असल्याकारणाने हा थोडा ह्या राऊंडमध्ये मित्रांनो वासरं पळवले जातात, कमी जागेमध्ये वासरांना पळवलं जात आहे. जसं की आपण मागील काही व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये खूप मोठा स्पेस होता. आता त्या साईडला मित्रांनो लग्न असल्या कारणाने तिकडे पब्लिक आहे म्हणून तिकडे वासरं पळवता आलेले नाही आहेत, म्हणून मित्रांनो वासरांना इकडे पळवण्यात आलेले आहे. पण मित्रांनो काही असो, जी बबलू भाऊ सोनवणे यांच्याकडची क्वालिटी हिला संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर मित्रांनो आपल्या जास्त करून उत्तर महाराष्ट्रामधून खूप मोठ्या प्रमाणात तिला मागणी आहे. त्याचबरोबर मित्रांनो पुण्यावाले असतील, सातारावाले असतील किंवा मित्रांनो अजून भरपूर भागातील, मुंबई भागातील ऑनलाईन देखील मित्रांनो भरपूर लोकांचे कॉल वगैरे येत असतात आणि भरपूर मित्रांनो वास्त्र देखील खरेदी होत असतात. पण ऑनलाईन मित्रांनो कुठल्याही प्रकारे खरेदी होणार नाही आहे. जोपर्यंत गाडी चाळीसगावमध्ये येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारे ऑनलाईन वस्त्र देण्यात येणार नाही. कारण की मित्रांनो जर बरेच लोक काय करतात, जे टॉपचं वासरू आहे हे ऑनलाईन खरेदी करून घेत असतात आणि त्या वासरासाठी बरेच लोक गाडीची वाट पाहत असतात. म्हणून मित्रांनो कुठेतरी ते लोक नाराज होत असल्याकारणाने आता ऑनलाईन कुठल्याही प्रकारे वासरं दिले जाणार नाही. ते वासरं डायरेक्ट मित्रांनो जेव्हा गाडी चाळीसगावमध्ये उतरेल, समजा तिथल्या पब्लिकपैकी कोणीही ते वासरू घेतलं नाही तर मग मित्रांनो त्या ऑनलाईन वाल्याचा विचार केला जाणार आहे. अशा पद्धतीत ही विक्री खरेदी चालणार आहे. म्हणून जर कोणालाही वस्त्र घ्यायचे असतील तर तुम्हाला अगोदर व्हिडिओज दाखवले, आता तुम्हाला फोटोज दाखवतोय. मित्रांनो, दरवेळेस आपल्याकडे व्हिडिओज खूप असतात, पण आता तिथे जागेची कमतरता असल्या कारणामुळे व्हिडिओज खूप कमी आले असो, पण तुम्हाला फोटोज वगैरे जे बघायला भेटत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता फोटोज वगैरे तुम्हाला संपूर्ण बघायला भेटत आहेत. तर काही टेन्शन नाही मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. बबलू सोनवणे यांचं मार्केटमध्ये खूप नाव आहे आणि क्वालिटीमध्ये देखील मित्रांनो खूप बबलू सोनवणे यांचं नाव आहे. कारण की मित्रांनो क्वालिटी त्यांच्याकडे नेहमी एक नंबर असते आणि त्यांच्या क्वालिटीला खूप डिमांड देखील ही बघायला भेटते. मित्रांनो, चांगले जे टॉपचे वासरं असतात, 22पैकी जे 5 ते 6 वासरं मित्रांनो असे असतात की एका एका वासरा मित्रांनो 2-2 3-3 सौदे असतात. आणि मित्रांनो शिजवतं कोण आणि खातो कोण असं भरपूरदा आपल्याला बबलू सोनवणे यांच्या ज्या सौद्याचे व्हिडिओ असतात किंवा ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेसचे जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला बघायला भेटत असतं. तुम्ही भरपूरदा जर कोणी बघितलं नसेल बबलू सोनवणे यांच्या सौद्यांचा व्हिडिओ तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जावा, तिथं सर्च करा फक्त बबलू सोनवणे यांची म्हैसूर वासरांची गाडी. तर मित्रांनो तुम्हाला लाईव्ह किमती बघायला भेटेल की लोक काय काय किमती लावतात. बरेच लोकांना जे लोक कोणी नवीन असतात ज्यांना म्हैसूर वासरांबद्दल माहीत नाही ते कमेंट वगैरे करत असतात. पण मित्रांनो जे लोकांना माहिती आहे की म्हैसूर वासर काय चीज आहे आणि शर्यतीसाठीची काय डिमांड आहे, तर मित्रांनो अशा वासरांना जे घेणारे बैलगाडा शौकीन आहेत, जे बैलगाडा प्रेमी आहेत, ते मित्रांनो काहीही किंमत द्यायला बसले आहेत आणि चांगले टॉपच्या हत्यारला मित्रांनो खर्च किंमत लावतात आणि ते हत्यार नाव देखील मित्रांनो करत असतं. कारण की ते घेणाऱ्याच्या अंगात देखील तेवढी जिद्द असते, म्हणून ते वासरांना मित्रांनो ते देखील एवढी किंमत लावत असतात. म्हणून मित्रांनो बबलू सोनवणे यांच्या वासरांना खूप डिमांड हे मार्केटमध्ये असतं. जर कोणालाही वासर घ्यायचे असतील तर तुम्हाला अगोदर व्हिडिओज दाखवले, आता तुम्हाला फोटोज दाखवले जात आहे. गाडी ही 4 मार्च 2025 रोजी म्हणजेच मंगळवारी गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे, म्हणजे उद्या. जर तुम्हाला घ्यायचे असतील ना, मोबाईल नंबर दिलेला आहे, पूर्ण पत्ता व्यवस्थित ऐकून घ्या. गाडी ही कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, त्याच्यापुढे 80 फुटी रोड, म्हसोबा मंदिरच्या समोर बबलू भाऊ सोनवणे यांचं शेड आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव इथे यायचं आहे. मार्केटजवळ आल्यानंतर तुम्हाला 80 फुटी रोड विचारायचा आहे. त्या 80 फुटी रोडवरती बबलू सोनवणे यांचं शेड आहे म्हसोबा मंदिरच्या पुढे. तर घ्यायचं असेल तर नक्की या, मोबाईल नंबर दिलेला आहे. काही अडचण आल्यास तुम्ही त्यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करा. तुम्ही लांबून येत असणार, कुठल्याही वासराबद्दल तुम्ही अगोदर त्यांच्याशी कच्चा पक्का अगोदर व्यवहार करून घ्या. थोडाफार कच्चा पक्का व्यवहार असला म्हणजे तुम्हाला देखील समजते की वासर कुठपर्यंत सुटणार आहे, म्हणजे तुम्हाला यायला काही हरकत नसते मित्रांनो. आणि तुम्हाला एकच सांगणं आहे, जर तुम्हाला एखादी वस्तू आवडत असेल तर 1000-500साठी किंवा 1000-2000साठी सौदा मोडू नका. मी भरपूरदा असं पाहिलेलं आहे की खूप लांबून लोक येतात आणि शेवटच्या 1000-2000साठी मित्रांनो तो सौदा मोडतो आणि तिसराच व्यक्ती मित्रांनो ते वासरू घेऊन जात असतं. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की थोडा डमी सौदा चालू आहे असं वगैरे वाटत असतं, पण मित्रांनो एवढी पब्लिक असते, कुठल्याही प्रकारे डमी सौदा वगैरे नसतो, सौदा सगळा ओरिजिनल असतात. आणि असं घडलेलं देखील आहे. शिजवतो कोण शेवटपर्यंत ओढतं आणि म्हणजे लास्टमध्ये मित्रांनो 1000-2000साठी तो सौदा मोडत असतो आणि तेच वासरू मित्रांनो दुसरं व्यक्ती 2000-3000 वाढून ते वासरं घेत असतात. कारण की मित्रांनो समोरच्याला माहिती, कोणीही ते वासराला जेवढी किंमत लावतं ते वासराची कॅपेबिलिटी समोरच्याला माहिती असते की वासराची क्वालिटी काय आहे. म्हणून मित्रांनो वासरांना किंमत देखील लागत असते. कारण की मित्रांनो हे वासरं फ्रेश वासरं असतात. घ्यायचं असेल तर नक्की संपर्क साधा बबलू सोनवणे.